भाजपला बिहारपेक्षा मुंबईची जास्त गरज, बच्चू कडू यांचं वक्तव्य. काँग्रेसने ईव्हीएम मशीन आणली नसती तर हे पाप आमच्या माती लागलं नसतं. मतं मागायला जावं की न जावं अशी अवस्था झाली आहे. व्हीव्हीपॅटचे जे जे स्क्रीनवर दिसतं ते आमच्या हाती आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचे भक्त असतील तर व्हीव्हीपॅट आमच्या हाती आलं पाहिजे. त्यावर आमचं नाव, सही, क्रमांक असले पाहिजेत. ते व्हीव्हीपॅट हाती आले की मतपेटीत टाकलं पाहिजे. माझं मत कुठं गेलं हे सरकारला व निवडणूक आयोगाला दाखवताच येत नाही. झेंडा जरी असला तरी अजेंडा काय आहे? इकडे राज ठाकरे म्हणून मराठीचा बाणा, काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाहेर राज्यात काँग्रेसला घाटा होईल, अशा अडचणीत सगळं फसलंय. काँग्रेस जर महानगरपालिकेत लढली तर बिहारपेक्षा भाजपाला मुंबईची गरज आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील, हे सरळ गणित रा- राजकारण आहे.
निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी जाणार आहेत, खास करून काँग्रेस, मनसे, शिवसेना अशा पद्धतीमध्ये प्रहार संघटनेची भूमिका काय असणार किंवा प्रहार संघटना पण या ठिकाणी जाणार का किंवा काय?
नाही, आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं ई व्ही एम मशीन नाही आणली असती तर हे पाप आमच्या माथी आलं नसतं. पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव का नाही मा जाव अशी एक अवस्था आणून ठेवली. माझं काय म्हणणं आहे, ई व्ही एम मशीन ठेवा, चालतंय, पण जो व्ही व्ही पॅट आपल्या हाती येतं ना, पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा, तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं, तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची. आता व्ही व्ही पॅटवर तसंच करा, तो हाती येतं ना, ते स्क्रीनवर दिसतं ना, तो आमच्या हाती आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर, ते भक्त असन तर, नसन तर ते करणारच नाही, ते भक्त असन तर म्हणतो मी. तर ते व्ही व्ही पॅट आमच्या हाती आलं पाहिजे, त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे, त्याचा व्ही व्ही पॅट क्रमांक असला पाहिजे, आमची सही असली पाहिजे. ते व्ही व्ही पॅट हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे. म्हणजे व्ही एम मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट, आणि शंका असेल तर पंचवीस टक्के मतपेट्या मोजू आपण, म्हणजे संपन्न विषय. म्हणजे आज तुम्ही सांगा, हे सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे, माझं मत कुठं गेलं हे दाखवताच येत नाही सरकारले, निवडणूक आयोगाले. निवडणूक आयोग तर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं, दुसरं कुठं आहे? म्हणजे मला तर मी मागं असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा, कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवताय, बी जे पीच्या कार्यालयातच ठेव ना केंद्र, लोक मारत जाईन बट तुम्ही जाहीर करत जा.